तर मंडळी रात्र झाली आहे, पावणादेवीच्या देवळात आलोय. ही आजची दुसरी माळ, ही आमची पावणादेवी आणि ही आपली वैलेवाडीतली पोरं जी इथे भजनावर डान्स करतात, दिंडी काइंड ऑफ. उम्या तू ना काय झालं? अजून बरं नाही वाटत? ऑपरेटर ब बाई डेंजर रे. हा कधी घेतलाय? स्वतःच आहे? जागा आहेस ना?
सावली साऱ्या भक्तजनांच्या हाकेला धावून आई पावना देवी आई तुझ्यामुळे दिस सोन्याचा उगवला. पावना देवी आई तुझ्यामुळे दिस सोन्याचा उगवला. आई तुझं मंदिर, आई तुझं मंदिर
माझी पावनाई माऊली, हरकुळ गावाची सावली, आम्हा भक्ता जनाच्या केला धावत आईली. पावनाई माऊली तुझ्यामुळे दिस सोन्याचा उगवला. पावना देवी तुझ्यामुळे दिस सोन्याचा उगवला. आ, आई तुझं मंदिर बघ किती सुंदर भक्तांनी सजवला. आई तुझं मंदिर बघ किती सुंदर भक्तांनी सजवला. आई तुझं मंदिर बघ किती सुंदर भक्तांनी सजवला. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव, राजाचं, माझ्या राजाचं नाव गाजतंय किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय किल्ल्या किल्ल्याच्या दगडावर. एकच राजा शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं, माझ्या राजाचं, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
नाग्या, तुझा मित्र एवढा काय मागता? ते ते का काय सांगून आणलं? काय सांगून आणलं? सगळे गुण आजच मागतलो वाटतं एका दिवसात. ए अनिल, पडकी पाया.
एकत्र पडायचं असतं दोघांनी.
अगं पड, काय नसतं.
मी नाही नाही.
सगळ्यांना शुभ सकाळ. आज एकदम प्रॉपर आपल्या कोकणातला नाश्ता म्हणजेच न्याहारी समोर इली. बायकोन केलं ना घावणे आणि चटणी. आता ही खात आहे आणि आजच्या दिवसाची सुरुवात करते. आणि बिग बॉसमध्ये आपलं सूरज चव्हाण जो जिंकलो ते का आमच्याकडून आणि आपल्या सगळ्यांकडून खूप खूप शुभेच्छा. आणि अंकिता, धनंजय दादा, अभिजित, निक्की यांना पण खूप खूप शुभेच्छा. टॉप फायवाले. आणि हे सगळ्यात भारी शुभेच्छा जान्हविक. <laughs> हाडे हाडे. चला न्यारी करू घ्या. तर सध्या बॅचलर्स लाईफ जगतोय तो पत्या शेठ. रात्रीची लाईट पण बंद करू विसरलो. सकाळ अजून झाली नसावी. विवेक अजून झोपलो. तूच उठव, मी वाट बघतो.
दादा, काय करतो? काय करतो?
एक वाजलो म्हणता, एकच वाजलो वा.
कसं काय एक वाजलो?
काय फाटफटीचा एक वाजला, फाटफटी.
नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि दुपार दुपार स्वागत आहे. आज आहे गौरी आईचा कितवा दिवस? पाचवा पाचवा दिवस, पाचवा रे.
पाच वाजले, पाच नाही चौथा दिवस.
आणि नाग्या, त्यानंतर साहिल आणि नाग्याचा एक मित्र आणि आबा हे काल मुंबईला गेले. पत्याचे आई बाप्पा पण मुंबईला गेले, तो स्वतः सोडून आलेला त्यांना. आणि विवेक दोन चार दिवसात मुंबईला जाईल परत. बाकी पत्या, मी, साहिल हेच असतात. साहिल पण उद्या रात्री परत बसेल, त्याचं काहीतरी काम होतं दिव्यातल्या घराचं. सो आता आपण आलोय साहिलच्या बकऱ्यांकडे. त्याने चारा कापून ठेवलाय, आपल्याला तो घालायचा आहे, पाणी घालायचं आहे आणि मग बाकीची पुढची कामं. बाकी ब्लॉगच्या थंबनेल आणि कॅप्शनवरून तुम्हाला समजलंच असेल की काय आहे विषय, थोड्याच वेळात सांगतो. बाकी परशेवाडीचा दिंडी भजन कसा वाटला हे पण कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला पण ऑर्डर द्यायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये विवेकचा किंवा विवेकच्या पप्पांचा नंबर देतोय, तुम्ही त्यांना ऑर्डर देऊ शकता. पतो काय गेलो रे, विवेकच्या पाठी दिसत नाही, इतकं बारीक झालो.
तो काय
तर साहिल सुजॉनी गद्दार निघालो, त्यांना मालकच चेंज केल्यान. आणि हे साहिलचं आहे, थोडंसं मध्ये पडलंय. देवाच्या दयेनं आपला अजून पोसावताच होता. पण तो म्हणतो पता किती दिवस जाते अजून?
तरी वीस.
वीस दिवस जाते.
हो
पप्पा काय म्हणवते आमच्या फाळीतला पिकला म्हणून. ह्या कापूक झाला ना मध्ये.
हो झालं.
ठीक आहे, पेंटी पण बांधून ठेवली नाही बघ.
तीन गेला नाही वाटत.
हम्म होय ती काय उजव्या उजव्या बाजूक वर लाईट लाव. बाहेर जाऊ नको, बाहेर जाऊ नको.
एंट्री नाही बाहेर.
नाही लाईट नाही. तर बकऱ्यांना तर खायला घातलं. इथे आमचे पप्पा जाताना साडी बांधून गेलेले, जेणेकरून जंगली प्राण्यांचा त्रास होऊ नये. लास्ट टाइम आपण बघितलेलं इथे गौरेड्यांनी चावून चावून वाट लावलेली. हम्म
लेवल
अरे पत्या, ह्या सगळ्यात चावलेला होता गौरेड्यांनी.
हा काय
हा, असं वाटलेलं येणारच नाही पुढे.
कसं वाटणार या
ह्या वाडा कोलम तरटेला खय खय ना कशांदा.
अजून या रे तुका काय अजून कापतो काय पडला होताला आता बरोबर, होताला बरोबर.
हा हा ही बाई मधली गॅप आहे ना, ही संपूर्ण अशी चावलेली होती ही बाई अशी इथपर्यंत. बरा झाला विवेक,
नेहमी माझी बोलून थोडीशी
काय बरा करतोस आधी. वेळ अजून पिकअप तर ही लावता हाताबरोबर काजी पण बघून जाऊया. शक्यता कमी आहे काजींची. बघ पद्यान कशी वाट केल्यान पटकन. तर भात शेती बघून झाली, आता काजूच्या झाडांची काय अवस्था आहे ती जरा बघूया. यायलाच नाही भेटल्या, काय माहिती जिवंत तरी आहात काय. तर आपल्या ज्या जुने काजूची झाडं लावलेली ती सगळी जिवंत आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा आणि बारा. यंदाच्या वर्षी लावलेली दहा, दहातली किती जगली? ते एक मेलं, हे दोन, हे एक दोन तीन ते चार, पाच मेली पाच जगली, नाही सहा मेली चार जगली, सहा जगली चार मेली. रान कापूस झाला ना.
हम्म. असं हो एवढं एवढं तर लिंबू करायला.
हम्म. तर मंडळी आम्ही मोहोळात आता इलाव फोंड्यातल्या घरी, आणि फोंड्यातल्या घरी आल्यानंतर आपल्याला भेटते ती श्वेता. कारण सगळ्यांनाच माहिती आहे की ती इथे असते तिच्या जॉब निमित्त. आणि आलो त्यानंतर मी, पत्या आणि श्वेता आम्ही तिघे जेवलो. पत्या, मेनू काय होता आजचं? अरे मेनू सांग.
भाजी कसली?
व हे जी नाही
वरण्याची.
नाही, पावटे बिरडं
वालाचं बिरडं आणि
भात डाळ
डाळ. आणि संकल्प हॉटेलवाल्याकडून आम्ही फ्राईड राईस आणलेला, कारण पत्या आजच्या जेवणाच्या प्लॅनमध्ये नव्हता. अचानक त्याची एंट्री झालेली. सो
आणि घावणे चटणी सकाळची.
हां
लवकर उठतो ना तो, त्यामुळे सकाळचे गावणे पण राहिलेले त्याचे.
नाही, ती जागरण होती ना रात्री, देवळात गेले.
हां, देवळात गेले त्यामुळे त्याची जागरण होती. ओके, तर मेन मुद्द्यात हात घालूया. श्वेताला हल्ली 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 कमेंट वेगळ्या यायला लागल्या. त्याच्या आधी आधी कमेंट वेगळ्या यायच्या. तर त्याच्या आधीच्या कमेंट आता सांगतो. त्याच्या आधी कमेंट आम्हाला यायच्या की अरे यार लग्नाला दोन वर्ष झाली, बेबी प्लॅनिंगचं कसं काय, पाळणा कधी हलणार, तयारीक लागा लवकर, अशा सगळ्या कमेंट यायच्या. सो आम्ही असे एकमेकांकडे बघून हसायचो त्या कमेंट वाचून. तर सगळ्यात आधी मी तिला विचारेन, म्हणजे तुमच्यातर्फे, की इतके लग्नाला दोन वर्ष होईपर्यंत का वाट बघितली?
अं, जसं सगळ्यांना माहिती आहे, लग्नाला आमच्या एक दीड महिना झालेला आणि माझे पप्पा गेले. त्यानंतर वर्षभर म्हणजे पूर्ण वर्षभर आमची पूर्ण धावपळच चालू होती. आम्हाला एकमेकांसाठी सुद्धा तेवढा वेळ देता येत नव्हता. खूप जास्त सगळंच रुटीन हललेलं, त्यांचंसुद्धा माझंसुद्धा.
सगळ्या गोष्टी सावरण्यात वेळ गेला आणि ऑब्व्हियसली लगेचच आम्हाला प्लॅनिंग नव्हतं पण करायचं. नंतर मग हळूहळू हळू सगळ्या गोष्टी थोड्या हळू सेट होत गेल्या, सगळ्या गोष्टींवर पुन्हा जम बसायला लागला. मग म्हटलं ठीक आहे, सगळं सेट झालं परत.
ॲक्च्युली लग्न करताना पण सगळ्या गोष्टींचा प्रत्येक स्क्रू घट्ट करून मी लग्न केलेलं, प्रत्येक गोष्टी फिट केलेल्या. म्हणजे जो एक आपण म्हणतो ना, एक स्ट्रक्चर उभा करतो एखाद्या गोष्टीचा, तो प्रॉपर स्ट्रक्चर फिट बसवलेला आणि मगच आम्ही दोघांनी लग्न केलेलं. आणि स्वामींच्या दयेने इतकं सगळं छान चालू होतं, इतकं व्यवस्थित होतं ना, कदाचित हिचे वडील जर गेले नसते आज आपल्यातनं आणि असते तर कदाचित आज आम्ही अजून एका वेगळ्या मुकामावर पोचलो असतो, वेगळ्या ठिकाणी असतो. कारण तो जो स्पीड होता, ज्या स्पीडने आपण चाललेलो त्या स्पीडला अचानक कोणीतरी हँडब्रेक मारला आणि आमची गाडीच थांबली. आणि मला सगळ्यात जास्त टफ गेलं, कारण मी त्यावेळी एका वेगळ्या नात्यात पडलेलो, एक वेगळ्या रिस्पॉन्सिबिलिटीमध्ये होतो. आणि हिच्या वडिलांचं असं झाल्यामुळे हिला सांभाळू का तिच्या घरच्यांना सांभाळू, हिला सतत तिथे नेणं होतं, हिला परत घेऊन येणं होतं. त्यात वडील म्हणजे हा खूप जिव्हाळ्याचा विषय असतो प्रत्येक मुलीचा किंवा प्रत्येक मुलाचाही, असंच नाही की मुलीचा. मला माझाही माझ्या पप्पांवर खूप जीव आहे, खूप प्रेम आहे, सो समजू शकतो. सो तिला सावरणं त्यावेळी मला जास्त गरजेचं होतं, जास्त गरजेचं वाटलं. सो त्यावेळी मला सगळं तिथेच थांबवावं लागलं. बऱ्याच वेळी असं व्हायचं की आठ आठ दहा दहा दिवस मला व्हिडिओ करायचा काय हे विचार करायला लागायचं. सो अनिकेत पूर्ण त्यानंतर चेंज झाला, पूर्ण बदललेला. पण ठीक आहे, आता जे आहे, जे जसे दिवस येतात त्या तशा दिवसांना सामोरं जाणं त्यालाच आयुष्य म्हणतात. सो आम्ही दोघेही त्या लढाईत एकत्र एकमेकांची मदत केलेली. आणि त्यानंतर Finally आता कमेंट यायला लागल्यात, त्या कमेंटवर बोलूया. आत्ता आत्ता काय कमेंट येतात श्वेता तुला?
<laughs> तुम्हीच सांगा आता.
सो आत्ता आत्ता कमेंट येतात कॉंग्रॅच्युलेशन्स, मला पर्सनली मेसेज येतात, भाऊ वहिनी गरोदर आहे का, goodnews आहे का. तर आम्हाला दोघांना असं सांगायचं नव्हतं ॲक्च्युली, आई पप्पा सोबत हवे होते, पण आता ते मुंबईत आहेत आणि आता जास्त वेळ मला हे थांबून धरणं कठीण जात होतं. सो म्हटलं आता सांगण्याची वेळ जवळ आली. ओके, तर आपल्या जवळचा कोणता पत्ता आहे सध्या सोबत, त्याच्या समोर आणि त्याच्या साक्षीने तुम्हाला सगळ्यांना सांगायला खूप आनंद होतोय की आम्ही दोघे प्रेग्नेंट आहोत.
साक्षीने. <laughs>
सो goodnews आहे, तुम्ही सगळे लवकरच दादा, ताई, आत्या, मावशी, मामा, काका, काकी, आजी, आजोबा, जे काय तुम्ही मला तुमचं समजता त्या नात्याला एक नातं पाठी जाऊन तुम्ही समजा आता की आपल्याकडे लवकरच एक लहान बाळ येत आहे.
मावशी, काका, आजी आजोबा.
परीला तिच्यासोबत मस्ती करायला, चिनूला तिच्यासोबत मस्ती करायला, माझे जेवढे हे मित्र उरलेत <laughs> बिना लग्नाचे त्यांना जरा काय म्हणतात त्रास द्यायला, की त्यांना पण कळू दे लग्न किस चिड़िया का नाम है, किस घोंसले में रहना पडता है. सो खूप जास्त छान वाटतंय आणि सगळ्यात जास्त मला काय वाटतंय माहितीये, भीती वाटते की आणखी एका नात्याची जबाबदारी घेतोय आणि ते कसं पार पाडेन, कारण ऑलरेडी मी लहान समजतो स्वतःला. आमच्या घरात मी लहान आहे, सो मी सगळीकडे मस्ती करतो, टवाळक्या करतो, अजूनही माझी सवय गेलेली नाही. ह्याच्या पुढे माझंच बाळ येणार आहे, तर आता मी कसं वागायचं हा पहिला प्रश्न आहे. आणि जर माझ्यासारखंच ते झालं <laughs> तर मग जरा कठीणच आहे. तुला तुला कसं वाटतंय, तू आता आई होणार आहेस तर?
छान वाटतंय, टेन्शन पण येतं कधी कधी खूप की कसं सगळं होईल, मला सगळं नीट जमेल की नाही. पण हां, सगळं व्यवस्थित मॅनेज करण्याचा मी प्रयत्न करते आहे आणि तसं सगळं छान चालूही आहे स्वामी कृपेने, देवाच्या कृपेने. सो होप सो सगळं यापुढेही छान होईल.
बऱ्याच जणांना आता हा प्रश्न पडला असेल की इतका वेळ का लागला सांगायला. ॲक्च्युली तुम्हाला हे तरी माहीत पाहिजे की आता सध्या किती महिना चालू आहे, तर पाच संपले, सहावा चालू आहे. आणि इतका टाईम आम्ही का घेतला सांगायला, तर त्याची दोन ते तीन रिझन्स आहेत. पहिलं रिझन तर ते होतं की तीन महिन्यापर्यंत सांगायचं नसतं, तर त्या तर आम्ही कोणालाच नव्हतं सांगितलं, फक्त आई पप्पा आणि माझे जवळचे मित्र वगैरे यांनाच माहिती होतं. मी पत्याला पण सांगितलेलं मी, है ना.
हो.
त्यानंतर पुढचे दोन महिने आम्ही यासाठी थांबलो कारण श्वेताशी श्वेताने तिच्या ऑफिसमध्ये सांगितलं नव्हतं, तिचे काही पर्सनल रिझन्स होते. आता तुम्ही कामगार संघटना असशात तर तुमका माहीत असत कसा काय असतात, आपला काय त्या गोष्टी तेवढा जवळचा संबंध नाही. आणि आज यासाठी सांगितलं कारण नवरात्रीचे दिवस दिवस चांगले आहेत आणि लवकर दसरो बिसरो येतात, तर
आणि कालच आम्ही आमची एक छान सोनोग्राफी करून आलो आहे, ज्याचे रिपोर्ट सगळे छान आणि नॉर्मल आले. सो म्हणून म्हटलं
येस, आई पावना देवीचा स्वामींचा खूप खूप आशीर्वाद आहे. मांडावरचा जो आशीर्वाद आहे, मांडावरचा म्हणजे आमचा गणपती बाप्पा जिथे बसतो ते आमचे पूर्वज मांडव, त्यांचा आशीर्वाद आहे, तुमच्या सगळ्यांचा प्रेम आहे सोबत, त्यामुळे आत्तापर्यंत तरलाव. पत्या साहिल यांच्यासारखे मित्र, नागो, खूप खूप सगळ्यांचा सपोर्ट आहे आणि सगळे खूप छान आहेत. पत्याची माझी भरपूर मोठी मारामारी झालेली असं सगळ्यांना वाटत असेल, तर असं खरंच काय नाही. तर थोडे दिवस त्याला त्याच्या वेगळ्या कामांची काय म्हणतात धावपळ होती, त्यामुळे तो जास्त दिसू शकला नाही. लवकरच पत्या पण एक goodnews देतोय, ती सांगेन लवकरच.
वेळ आली की.
फक्त थोडासा अजून इकडे तिकडे राहिलाय, पण पत्या पण एक तगडी goodnews देणार आहे. सो आता पत्याची goodnews कोणाकोणाला ऐकायची तेही सांगा. आणि आता आम्हाला काय हवंय, मुलगा की मुलगी, तर मी तरी इतकंच सांगेन की जा काय आमच्या पदरात येईल स्वामी कृपेन, देवाच्या आशीर्वादान, तर आम्ही हसत हसत घेऊ. कारण आई बाप होणं हीच खूप मोठी गोष्ट असते आणि तो एक्सपिरियन्स आता घ्यायचा आहे. मला माहिती आहे की बाळ झाल्यानंतर खूप त्रास देतं, खूप पिडतं असं सगळे म्हणतात, पण आपल्या आईवडिलांनी पण आपला किती त्रास काढला आहे म्हणून आपण इतके मोठे झालो. सो आता आपण पण कोणाला तरी मोठं करायची वेळ जवळ आली आहे. सो खूप छान वाटतंय. इथेच कणकवलीतच सध्या ट्रीटमेंट चालू आहे. पुढचा सध्या तरी काय सांगू शकत नाही, डिपेंड ऑन सिच्युएशन. कारण म्युच्युअर बेबी म्युच्युअर काय असतं ते प्री मॅच्युअर असेल तर मग इथे तेवढी सुविधा नाही आहे असे आमचे डॉक्टर्स सांगतात. आपल्या सिंधुदुर्ग तालुक्यात तेवढी अशी सुविधा नाही जर आठव्या महिन्यात वगैरे होणार असेल तर. सो त्या सगळ्या हिशोबाने आम्हाला विचार करायचा आहे, जो की आम्ही सातव्या महिन्यात करू. होप सो तुम्हाला ही goodnews ऐकून खूप छान वाटलं असेल. आणि काय काय जण म्हणतील की अरे इतकी छान goodnews आहे, तुम्ही खुश का नाहीत, तर जबाबदारी पण आहे, त्यामुळे
नाही, खुश का नाही असं नाही, खुश आहोत आम्ही, नाही असं नाही.
<laughs> नाही आहे खुश, चेहऱ्यावर मे बी दिसत नसेल पण आतून खूप खुश आहोत, खूप छान वाटतंय. पुन्हा एकदा सांगेन की धन्यवाद तुम्ही सगळ्यांनी इथवर जी साथ दिलात त्यासाठी. I hope याच्या पुढेही साथ द्याल, मला आमच्या बाळाला आशीर्वाद द्यायला नेहमी असे सोबत असाल. आणि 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 आता ज्या ज्या कोणी एक्सपिरियन्स महिला आहेत त्या त्या कमेंट बॉक्सवर भिडा, आम्हाला तुमचे एक्सपिरियन्स ऐकायला मजा येईल, वाचायला खूप मजा येईल. सो तुम्हाला आम्हाला असं काही सांगण्यासारखं असेल तर नक्की तुमचे एक्सपिरियन्स शेअर करा. बाकी तुम्हाला आपल्या देवळातलं भजन तर बघितलंच असेल वरच्यावाडीतलं. जर तुम्हाला पण तुमच्या गावी तुमच्या कार्यक्रमात एखादी दिंडी बोलवायची असेल तर आमचं हे मंडळ नवीन आहे वरच्यावाडीतलं, शिकतायत, प्रयत्न करतायत, त्यांना पण प्रोत्साहनाची गरज आहे. तर नक्की ऑर्डर द्या, डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देतोय, विवेकच्या पप्पांना फोन करा आणि सांगा. पत्याक बघून कसा वाटला तेही कमेंट करून सांगा आणि पत्यासाठी पण कमेंट करा. थोडासा त्याचा स्पार्क पहिल्यातला हरवलाय, तो मी शोधतोय, तुम्ही पण शोधायला हेल्प करा मला. आणि <laughs> नाही मारामारी झाली आमची. बाकी आम्हाला दोघांना पुन्हा एकदा तुम्ही कॉंग्रॅच्युलेशन करालच. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा कसा होता. चॅनल नवीन असेल तर काळ्या कलरचं बटन आहे ते दाबून चॅनलला सबस्क्राईब करा, लिंक शेअर करायला विसरू नका. बाकी भेटू उद्याच्या भागात, तो पण टाटा बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या,
सोईन राहा.
सोयंद्रवा.
स्वयं राहा.